बदलापूरला जी घटना झालेली आहे ती अतिशय दुर्दैवी अशा प्रकारची घटना आहे शाळेतल्या दोन अतिशय लहान मुलींना त्या ठिकाणचा सफाई करता ठेवलेला जो कर्मचारी आहे त्यांनी प्रकारे अत्याचार केलेला आहे ती अत्यंत अत्यंत निंदनीय आणि मन हिलावून टाकणारी अशा प्रकारची घटना आहे या घटनेचा एक मोठा उद्रेक देखील जनतेमध्ये आपल्याला पाहायला मिळतो आहे या संदर्भात माननीय मुख्यमंत्र्यांनी देखील याची दखल घेतलेली आहे आम्ही तात्काळ या संदर्भात सिनियर आय पी एस ऑफिसर आरती सिंग ज्या आय जी लेवलच्या ऑफिसर आहेत त्यांना नियुक्त केलेला आहे महिला आय पी एस अधिकाऱ्याच्या अंतर्गत ही चौकशी व्हावी अशा प्रकारची भावना याच्या पाठीशी आहे त्याचप्रमाणे पोलीस आयुक्तालयाच्या अंतर्गत त्या संदर्भात जिथे कारवाई तातडीने केली पाहिजे ती कारवाई देखील केली जाते आहे संदर्भात तात्काळ चार्जशीट दाखल केली जाईल अशा प्रकारचे निर्देश देखील देण्यात आलेले आहेत फास्ट ट्रॅक कोर्टाची निर्मिती करण्याचा प्रस्ताव देखील हा मागवण्यात आलेला आहे आणि आले कुठल्याही परिस्थितीमध्ये अशा नराधवांना त्या ठिकाणी तात्काळ शिक्षा व्हावी अशा प्रकारचा प्रयत्न हा राज्य सरकारचा आणि पोलीस विभागाचा असेल दृष्टीने जी जी कारवाई करणं आवश्यक का आहे त्या सर्व कारवाईची सुरुवात ही अतिशय वेगाने करण्यात आलेली आहे सर जो मॉब आलेला आहे तो स्वयंस्फूर्तीनं आलेला आहे का कारण त्याला नेतृत्व कुणाचंच नाही ते अचानकपणे येऊन रेल्वे ट्रॅकवर उतरले बघा आता हा मॉब जो आलेला आहे हा स्वयंस्फूर्तीने आला कसा आला याच्यावर कमेंट करणं हे मला योग्य वाटत नाही उद्रेक भावनांचा असू शकतो पण त्या ठिकाणी जी काही मागणी होती आहे की तात्काळ फाशी द्या मला असं वाटतं की कायद्यानुसार